घरच्या घरी करायला सोपा आणि खायला चविष्ट चवदार असा पदार्थ म्हणजे चिवडा. आज मी तुम्हाला ज्वारीच्या लाह्यांपासून खूपच पौष्टिक असणारा आणि करायला देखील खूप सोपा असणारा चिवड्याची रेसिपी दाखवणार आहे. हा चिवडा बनवण्यासाठी साहित्य काय काय वापरलेलं आहे ते एकदा बघून घ्या. नागपंचमी आणि लक्ष्मीपूजनाच्या प्रसादाच्या शिल्लक राहिलेल्या लाह्यांपासून काय करायचं असा जर प्रश्न पडत असेल तर ह्या चिवड्याची रेसिपी नक्की ट्राय करा. चिवड्यामध्ये घालण्यासाठी मी शेंगदाणे, सुकं खोबरं, कडीपत्ता, हिरवी मिरची आणि मनुका घेतलेले आहेत. तुम्ही तुम्हाला पाहिजे असलेले पदार्थ ह्याच्यामध्ये अजूनही वाढवू शकता किंवा कमी करू शकता. सगळ्यात आधी आपण कढईमध्ये ज्वारीच्या लाह्या गरम करून घेणार आहोत. ह्या लाह्या मंद आचेवरती कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्या. साधारण चार ते पाच मिनिटांमध्ये लाह्या आता भाजून तयार झालेल्या आहेत. एक दोन लाह्या तुम्ही खाऊन बघू शकता. जर त्या कुरकुरीत लागत असतील तर गॅस बंद करायचा आणि लाह्या काढून बाजूला ठेवून द्यायच्या. आता त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये पाव वाटी शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे देखील आता तळले गेलेले आहेत, त्यांचा कलर देखील चेंज झालेला आहे. आता ते काढून बाजूला ठेवून देऊ. त्याच तेलामध्ये आता मी दोन्ही प्रकारच्या मनुका घातलेल्या आहेत, काळ्या आणि पिवळ्या. मनुकासुद्धा मंद आचेवरती व्यवस्थित परतून घ्यायच्या. मनुका आता छान फुललेल्या आहेत, त्यासुद्धा आता ताटामध्ये काढून घेऊ. आता त्याच तेलामध्ये मी सुक्या खोबऱ्याचे काप घातलेले आहेत. खोबरं तळताना गॅस अगदी मंद ठेवायचा, कारण खोबरं लगेच करपतं आणि सतत हलवत राहायचं. खोबरंसुद्धा आता छान कुरकुरीत झालेलं आहे, ते सुद्धा आता आपण काढून घेऊ. आता तेलामध्ये मी कडीपत्ता आणि हिरवी मिरची घातलेली आहे. ह्या सगळ्या पदार्थांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. कडीपत्ता हा छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. मिरची देखील छान कुरकुरीत अशी तळून घ्यायची, म्हणजे त्यातलं मॉइश्चर निघून जातं. आता मिरची आणि कडीपत्ता देखील तळून झालेला आहे, ते सुद्धा ताटामध्ये काढून घेऊ. आता उरलेल्या तेलामध्ये मी एक चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली गेली की त्याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालायचे. आता अर्धा चमचा हळद घातलेली आहे. एक छोटा चमचा मीठ घातलेला आहे. लगेच ह्याच्यामध्ये तळून घेतलेले सगळे पदार्थ घालायचे. हे सगळं छान व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये भाजलेल्या ज्वारीच्या लाह्या घातलेल्या आहेत. हे सगळं एक ते दोन मिनटं मंद आचेवरती व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं.
आवडीनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये जाड शेव, फरसाण किंवा मक्याचा चिवडा देखील घालू शकता. आता गॅस बंद केलेला आहे आणि सगळ्यात शेवटी दोन चमचे पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखर घातल्यामुळे चिवड्याला खूपच छान चव येते. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही एक चमचा चाट मसाला देखील घालू शकता. झटपट तयार होणारा आणि तितकाच पौष्टिक असणारा हा ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा आता तयार आहे. तुम्ही सुद्धा घरी ही हेल्दी रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. हा चिवडा कमी कॅलरीजयुक्त असल्यामुळे तुम्ही पोटभर खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.